लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील Mumbai आग्रा महामार्गावर असलेल्या पिंपळगाव बसवंत या टोल नाक्यावर नाशिक जिल्ह्यातील एम एच पंधरा आणि एम एच एक्केचाळीस या वाहनांना असलेली टोल सवलत आता रद्द करण्यात आलेली आहे. हा टोल नाका सरकारच्या साठ किलोमीटर अंतराची नियमावली डावलून विकसित करण्यात आलेला आहे. त्यामुळे या टोल नाक्यावर नाशिक जिल्ह्यातील वाहनांना सवलत होती. मात्र आता ही सवलत रद्द करण्यात आल्यानं वाहनधारकांमध्ये असंतोष निर्माण झाला. Mumbai आग्रा महामार्गावर नाशिक जिल्ह्यात घोटी, पिंपळगाव बसवंत आणि चांदवड असे तीन टोलनाके आहेत. ठाणे जिल्ह्यातील पडघ्यानंतर जवळपास साठ किलोमीटरवर घोटी येथे टोलनाका असून त्यानंतर पुन्हा साठ किलोमीटरवर पिंपळगाव बसवंत येथे टोलनाका आहे. त्यानंतर केवळ पस्तीस किलोमीटर अंतरावर चांदवड येथे टोलनाका आहे. Mumbai हून नाशिकपर्यंत केवळ दोन टोलनाके असल्यानं त्याची भर काढण्यासाठी पिंपळगाव आणि चांदवड येथे टोलनाक्यावर अव्वाच्या सव्वा रक्कम आकारली जाते. नाशिकहून चांदवड, मनमाड, मालेगाव येथे जाणाऱ्या चारचाकी वाहनधारकांना केवळ साठ किलोमीटरसाठी तीनशे पंच्याऐंशी रुपये टोल भरावा लागतो. यात पिंपळगाव बसवंत टोल नाक्यावर चारचाकी वाहनाला दोनशे वीस रुपये तर चांदवड टोल नाक्यावर एकशे पासष्ट रुपये टोल आकारला जातो. पिंपळगाव बसवंत येथील टोल नाक्यावर नाशिक जिल्ह्यात प्रादेशिक परिवहन कार्यालयात नोंदणी केलेल्या म्हणजेच एम एच पंधरा आणि एम एच एक्केचाळीस या वाहनांना सवलत असून चाळीस रुपये टोल आकारण्याची सवलत देण्यात आलेली होती. मात्र ही सवलत अचानकपणे आता रद्द करण्यात आलेली आहे. यामुळे वाहनधारकांमध्ये असंतोषाची भावना निर्माण झाली आहे. पिंपळगाव बसवंत टोल नाक्यावरील नाशिक जिल्ह्यातील वाहनांना देण्यात येणारी टोल सवलत पुन्हा सुरू करण्यात यावी, तसेच पिंपळगाव बसवंत टोल नाक्यावरील प्रशासनाच्या मनमानी कारभाराला आळा घालण्यात यावा यासाठी नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी पिंपळगाव बसवंत टोल नाक्यावरील मनमानी कारभाराबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण नाशिक विभागाचे प्रादेशिक अधिकारी भाऊसाहेब साळुंके यांची भेट घेतलेली आहे. यावेळी त्यांच्याशी झालेल्या चर्चेत भाऊसाहेब साळुंके यांनी दखल घेऊन या प्रकरणात मदत करण्याचे सकारात्मक आश्वासन दिलेले आहे. यावेळी नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र फड, उपाध्यक्ष पी एम सैनी उपस्थित होते. तर पिंपळगाव टोल नाका विकसित करण्यात आल्यापासून येथील स्थानिक प्रशासनाच्या मनमानी कारभारामुळे तो नेहमीच वादात राहिलेला आहे. स्थानिक वाहनांची नोंदणी करण्यास सुद्धा तांत्रिक अडचणी सांगून केवळ टाळाटाळ केली जाते. आजवर या ठिकाणी अनेक वादाच्या घटना घडलेल्या आहे. अगदी लोकप्रतिनिधीपासून ते सर्वसामान्य नागरिकांपर्यंत वादाच्या घटना घडल्यानं हा टोल नाका नेहमीच वादात सापडलेला आहे. अझहर कादरी, nashik news, पिंपळगाव बसवंत.